महाराष्ट्राच्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या कुशीत वसलेलं चिखलदरा निसर्गाच्या अद्भुत सौंदर्यानं नटलेलं एक थंड हवेचं ठिकाण आहे. घनदाट वनराई, उंचच उंच डोंगर आणि खोल दऱ्यांनी वेढलेला हा प्रदेश अनेक रहस्य आपल्या उदरात दडवून आहे. अशीच एक रहस्यमय कथा चिखलदऱ्याच्या खोल जंगलात एका अदृश्य झोपडीभोवती फिरते, जी आजही अनेकांसाठी कुतूहलाचा विषय आहे. स्थानिक लोकांच्या तोंडून ऐकल्या जाणाऱ्या या कथेनुसार चिखलदऱ्याच्या त्या घनदाट सागवान जंगलात एक अशी जागा आहे जिथे दिवसाढवळ्या काहीही दिसत नाही. नाही कुठली वाट, नाही कुठली खूण. अगदी निर्मनुष्य शांतता तिथे नांदते. पण सूर्यास्त होताच, काळोख गडद होऊ लागताच ती जागा अचानक सजीव होते. सागवानच्या उंच झाडांमधून चमचमणारे दिवे दिसू लागतात. कुणीतरी बोलत असल्याचा अस्पष्ट आवाज ऐकू येतो आणि धुपाचा सुगंध सर्वत्र दरवळतो. हे चित्र इतकं विस्मयकारक असायचं की दूरवरून पाहणाऱ्याला एखाद्या जत्रेची किंवा उत्सवाचीच ती जागा भासे. अनेक साधू, तपस्वी आणि काही स्थानिक लोक तिथे वास्तव्याला असल्याची चर्चा होती. दिवसा अदृश्य असणारी ही जागा रात्री मात्र चैतन्याने भरून जात असे. साधूच्या अदृश्य होण्याचं रहस्य. अनेकांनी या रहस्याचा छडा लावण्याचा प्रयत्न केला. दिवसा त्या जागेच्या शोधात अनेक धाडसी लोक जंगलात शिरले, पण त्यांना कधीही ती झोपडी सापडली नाही. रात्रीच्या वेळी मात्र ते दिवे आणि आवाज अस्पष्टपणे ऐकू येत असत. काही जणांनी तर दुरून त्या साधू पुरुषांना पाहिले असल्याचंही सांगितलं आहे, पण जवळ जाताच ते अदृश्य होत असत. हे गूढ अधिकच वाढवणारं होतं. या रहस्याची उकल करण्यासाठी एक वृद्ध ज्ञानी आणि साधनेत पारंगत असलेला स्वामी शांतीनाथ नावाचा साधू पुढे आला. त्याने अनेक वर्षांपासून याच जंगलात तपस्या केली होती आणि त्याला या ठिकाणाबद्दल काहीतरी माहिती असावी अशी लोकांची धारणा होती. स्वामी शांतीनाथांनी लोकांना एकत्र करून सांगितले, ही जागा केवळ एका साधूच्या तपस्येने नव्हे तर काही विशिष्ट ऊर्जा क्षेत्रांमुळे अदृश्य होते. स्वामी शांतीनाथांनी समजावून सांगितले की या जंगलातील विशिष्ट भूभागात काही अत्यंत सूक्ष्म आणि शक्तिशाली ऊर्जा लहरी अस्तित्वात आहेत. या ऊर्जा लहरी इतक्या तीव्र आहेत की त्या आपल्या सामान्य डोळ्यांना दिसत नाहीत. ज्या साधूंनी या ऊर्जा लहरींवर नियंत्रण मिळवलं आहे ते या ऊर्जा लहरींचा वापर करून स्वतःला आणि त्यांच्या आजूबाजूच्या वस्तूंना दृष्टीआड करू शकतात. दिवसा जेव्हा सूर्याची प्रखर ऊर्जा असते तेव्हा या सूक्ष्म लहरी वातावरणात विलीन होतात आणि त्यामुळे ती जागा पूर्णपणे अदृश्य होते. परंतु रात्रीच्या वेळी, विशेषतः अमावास्येच्या रात्री किंवा जेव्हा वातावरण शांत आणि ऊर्जा स्थिर असते तेव्हा या लहरी अधिक प्रभावी होतात. अशावेळी त्या साधूंच्या विशेष तंत्रामुळे त्या लहरी अधिक स्पष्टपणे प्रकट होतात. दिवे, आवाज आणि उत्सवासारखं वातावरण हे त्या साधूंनी निर्माण केलेल्या आभासी ऊर्जा स्वरूपाचे परिणाम असतात. ते वास्तविक नसून केवळ ऊर्जा लहरींनी तयार केलेले मायावी रूप असते.
स्वामी शांतीनाथांनी पुढे सांगितले की जवळ जाताच ते साधू अदृश्य होण्याचं कारण हेच आहे की तुम्ही त्या ऊर्जा क्षेत्रात प्रवेश करताच तुमच्या अस्तित्वाची जाणीव त्यांना होते आणि त्यांना आपलं रहस्य उघड होऊ द्यायचं नसतं. म्हणून ते तात्काळ त्या ऊर्जा लहरींचा वापर करून पुन्हा अदृश्य होतात. ही केवळ एक उच्चस्तरीय साधना आणि ऊर्जा नियंत्रणाची कला आहे. अदृश्य मंदिराचा साक्षात्कार. स्वामी शांतीनाथांच्या स्पष्टीकरणानंतर अनेकांना त्या अदृश्य झोपडीमागील रहस्य समजले. हे कोणतेही भूतप्रेत किंवा अमानवी शक्ती नसून मानवी साधनेने प्राप्त केलेली अलौकिक क्षमता आहे, हे त्यांनी पटवून दिले. पण कथेचा शेवट इथेच होत नाही. स्वामी शांतीनाथांच्या शब्दांनी प्रभावित होऊन अर्जुन नावाच्या एका तरुण शोधकाने या रहस्याच्या मुळाशी जाण्याचा निर्णय घेतला. तो स्वामी शांतीनाथांचा शिष्य बनला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याने कठोर तपस्या सुरू केली. अनेक वर्षे त्याने त्या जंगलात साधना केली, ऊर्जा लहरी समजून घेण्याचा प्रयत्न केला. एका घनदाट अमावास्येच्या रात्री, जेव्हा वातावरणातील ऊर्जा लहरी अत्यंत प्रभावी होत्या, अर्जुनने एकाग्रतेने ध्यान लावले. त्याला अचानक एक तीव्र प्रकाश दिसला, जो त्या अदृश्य झोपडीच्या दिशेने येत होता. तो त्या प्रकाशाच्या दिशेने आकर्षित होत गेला आणि त्याला एक अद्भुत दृश्य दिसले. ती केवळ एक झोपडी नव्हती, तर एक प्राचीन भव्य मंदिर होते, जे त्या ऊर्जा लहरींमध्ये अदृश्य स्थितीत होते. त्या मंदिराच्या आत अनेक साधू ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या शरीरातून एक दिव्य प्रकाश बाहेर पडत होता, जो त्या ऊर्जा लहरींना अधिक तीव्र करत होता. अर्जुनने पाहिले की ते साधू अनेक वर्षांपासून तिथे तपस्या करत होते, ज्यामुळे त्या जागेला एक विलक्षण ऊर्जा क्षेत्र प्राप्त झाले होते. त्यांच्या साधनेमुळे निर्माण झालेल्या ऊर्जा लहरींमुळेच ते मंदिर दिवसा अदृश्य होत असे आणि रात्रीच्या वेळी त्यांची ऊर्जा अधिक सक्रिय झाल्यावर ते थोड्या अंशी दृश्यमान होत असे. जवळ जाताच ते अदृश्य होणे हे त्यांच्या इच्छेवर अवलंबून होते. ते आपल्या तपस्येत कोणताही व्यत्यय येऊ नये म्हणून असे करत असत. अर्जुनने जेव्हा स्वामी शांतीनाथांना हे सर्व सांगितले, तेव्हा त्यांनी हसून म्हटले, हेच तर ते रहस्य होते ज्याची मी वाट पाहत होतो. हे मंदिर आणि त्यातले साधू हे जगापासून अलिप्त राहून ब्रह्मांडीय ऊर्जा साठवत आहेत, ज्यामुळे या सृष्टीचे संतुलन राखले जाते. त्यांचे अस्तित्व हे मानवजातीच्या कल्याणासाठी आहे. आजही चिखलदऱ्याच्या त्या सागवान जंगलातील अदृश्य झोपडीची कथा स्थानिक लोक मोठ्या उत्सुकतेने सांगतात. विज्ञानाच्या या युगातही काही गोष्टी मानवी बुद्धीला आकलन न होणाऱ्या असतात आणि ही अदृश्य झोपडी त्यातलीच एक. ती केवळ एक कथा आहे की त्यामागे काही अलौकिक सत्य दडलेलं आहे, हे गूढ आजही अनुत्तरितच आहे. पण या कथेमुळे चिखलदऱ्याच्या निसर्गरम्य सौंदर्याला एक रहस्यमय आणि गूढ किनार प्राप्त झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.